कर्जत तालुक्यातील कोपर्डी येथील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि खुनाच्या घटनेनंतर जिल्ह्यातील युवती महिलांना स्वसंरक्षणाचे धडे देण्यासाठी आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू अंजली देवकर-vallkatti यांनी पुढाकार घेतलाय. यातूनच त्यांनी तयार केलेल्या स्वसंरक्षण या पुस्तिकेचं प्रकाशन नुकतंच एका कार्यक्रमात झालं. कर्जत तालुक्यातील कोपर्डी येथील सामूहिक अत्याचार आणि खुनाच्या घटनेनं शाळा महाविद्यालयातील मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. समाजातील अपप्रवृत्तींचा सामना करण्यासाठी मुलींनीच कणखर आणि सज्ज होण्याची गरज व्यक्त होऊ लागली आहे. यातूनच नगरच्या आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू अंजली देवकर-vallkatti यांनी नगर जिल्ह्यात अनेक शाळा महाविद्यालयात शिबिरं घेऊन मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिले. या अनुभवातून त्यांनी स्वसंरक्षण विषयावर पुस्तिका तयार केली आहे. या पुस्तिकेचं प्रकाशन नुकतंच पद्मकन्या पुरस्कार वितरण समारंभात झालं. यावेळी जालना येथील आमदार कैलास गोरंट्याल, जालनाच्या नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल, नगरचे उपमहापौर श्रीपाद छिंदम, नगरसेविका वीणा बोज्जा, मनोज दुलम, ॲडव्होकेट सविताताई बाळासाहेब बोठे, जितेंद्र वल्लाकट्टी, प्राध्यापक विठ्ठल बुलबुले आदी उपस्थित होते. या पुस्तिकेबाबत अंजली देवकर यांनी महानगर न्यूजला माहिती दिली.
ही वेगळी बातमी लागेल.
बरं बरं आज स्वसंरक्षण पुस्तकाचं प्रकाशन आम्ही केलेलं आहे आणि हे जे काही पुस्तक आहे, कोपर्डीची घटना आपल्या सर्वांना माहिती आहे. त्याच्यानंतर मी प्रत्येक खेडेगावांमध्ये जाऊन मुलींना स्वसंरक्षणचं प्रशिक्षण द्यायला लागली आहे. तर हे प्रशिक्षण जे आहे, आपल्या शरीरामध्ये आपली काही हत्यारं लपलेली आहे आणि ते सोप्या पद्धतीने ह्या आम्ही ह्या पुस्तकामध्ये दाखवून दिलेलं आहे की मुलींनी आपलं स्वतःचं संरक्षण कसं करायचं. म्हणजे सामान्य मुलगी ही प्रतिस्पर्धेवर प्रतिकार ती करू शकते, तिला काही अडचण आली तर. आणि छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आणि नक्कीच या पुस्तकाचं मुलींना आणि महिलांना मार्गदर्शक असं ठरणार आहे. कारण छोट काही आपले नाजूक अशा भाग असतात, त्याच्यावर प्रहार करणे, तसंच केस ओरडणे, ओर केस ओढणे, ओरडणे आणि नाजूक भागावर प्रहार करून आपली सुरक्षा करून घेणे, ह्या अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आम्ही ह्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहे, जेणेकरून सोप्या भाषेमध्ये मुलींपर्यंत हे पुस्तक पोहोचणार आहे आणि त्यांना स्वतःचं संरक्षण कसं करावं हे नक्कीच ह्या पुस्तकातनं समजणार आहे.
या पुस्तिकेत स्वसंरक्षणाचे सचित्र माहिती देण्यात आली आहे. प्रत्येक युवती महिलांसाठी सदर पुस्तिका बहुमोलाची ठरणारी आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.